नमस्कार, मी सौ रजनी मदन ताजणे, डहाणू. मराठी साहित्य कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेमध्ये मी माझी रचना सादर करत आहे. माझ्या रचनेचं शीर्षक आहे रोजगार. भविष्य आहे भयान आज, भविष्य आहे भयान आज, तरुणाई देशाचा आधार. बेरोजगारीच्या चक्रव्यूहात, बेरोजगारीच्या चक्रव्यूहात अडकला देशाचा शिल्पकार. वशिलेबाजी घराणेशाही, वशिलेबाजी घराणेशाही, जिथे तिथे बोकाळला भ्रष्टाचार. डिग्रीसह सर्व पात्रता मिळविल्या, डिग्रीसह सर्व पात्रता मिळवल्या, तरीही हाताला नाही रोजगार, तरीही हाताला नाही रोजगार. लाखो,अडचणी समस्या, लाखो,अडचणी समस्या जरी उद्योगाची कास धर. लाथ मारीन तिथे पाणी, लाथ मारीन तिथे पाणी, संकटाचा सामना हिमतीने कर. हॉटेल, कॅटरिंग कोणताही धंदा, हॉटेल, कॅटरिंग कोणताही धंदा, शेती व्यवसाय कर व्यापार, शेती व्यवसाय कर व्यापार. शिव उद्योग संघटना आहे सज्ज, शिव उद्योग संघटना आहे सज्ज, मिळेल भांडवल अन स्वयंरोजगार, मिळेल भांडवल अन स्वयंरोजगार. नोकरी मागणारे नाही तर, नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे बना. ध्येय ध्यास तळमळीने, ध्येय ध्यास तळमळीने सांगे शिव उद्योग संघटना. ध्येय ध्यास तळमळीने सांगे शिव उद्योग संघटना. धन्यवाद.